कागल अनंत रोटोजवळच्या शेतात आज पहाटे 4 गवे आढळून आले. पहाटे 3च्या सुमारास हे गवे निवांत शेतातून फिरत होते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून गव्यांनी शेतातील ऊसाच्या लावणीचं मोठं नुकसान केलंय. यापूर्वी गव्याच्या हल्ल्यात काही नागरिकांचा मृत्यू झालाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक सुद्धा अस्वस्थ आहे. संदीप माळी यांच्या बंगल्याजवळ पहाटेच्या दरम्यान कुत्री भुंकू लागल्यानं ते बाहेर आले. त्यावेळी 4 गवे त्यांच्या नजरेस पडले. पहाटेच्या अंधारात हे गवे पुढे निघून गेले, पण या गव्यांनी वीरकुमार पाटील यांच्या शेतातील पिकाचं नुकसान केलं होतं. गेल्या आठवडाभर या गव्यांचा कागल तालुक्यात वावर आहे. 4 गव्यांच्या पायांचे ठसे नदीकडे गेलेले दिसून आले. त्यातून शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान होत आहे. एकीकडे Kolhapur आत बिबट्या, दुसरीकडे कागलमध्ये 4 गवे, यावरून आज सोशल मीडियावर अनेक गमतीदार पोस्ट फिरत होत्या. पण वन विभाग आणि पोलीस प्रशासनानं नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय, कारण गव्याची धडक नक्कीच प्राणघातक असू शकते.